गोवा ते नागपूर या आठशे पाच किलोमीटरच्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गासाठी राज्यातील बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची हजारो एकर जमीन जाणार आहे. तर Kolhapur जिल्ह्यातील एकोणसाठ गावांमधील शेकडो शेतकऱ्यांची जमीन बाधित होणार आहे. त्यामुळे या महामार्गाला Kolhapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध वाढतोय. शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकरी एक इंचही जमीन देणार नाहीत अशी घोषणा महाराष्ट्र किसान सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट हिरालाल परदेशी यांनी केली आहे. आज Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये शक्तीपीठ महामार्ग विरोधी शेतकरी मेळावा झाला. त्यामध्ये महामार्ग विरोधात चार ठराव करण्यात आले.
शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीतर्फे Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये आज शेतकरी निर्धार मेळावा झाला. या मेळाव्याला राज्य किसान सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट हिरालाल परदेशी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, कॉम्रेड भारत पाटणकर, संजय बाबा घाटगे, गिरीश फोंडे, संपतबापू पवार पाटील, आमदार सतेज पाटील यांची उपस्थिती होती. गोवा ते नागपूर असा आठशे पाच किलोमीटरचा हा शक्तीपीठ महामार्ग बारा जिल्ह्यातून जाणार असून त्यासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च होणार आहे. पण महामार्ग बांधणीचा निर्णय घेताना शासनानं शेतकऱ्यांशी चर्चा केलेली नाही. शेतकऱ्यांच्या मालकीची जमीन घेण्याचा निर्णय शासन परस्पर कसा घेऊ शकतं असा सवाल उपस्थित करून सरकारच्या हुकुमशाही निर्णयाविरोधात रस्त्यावरचं आंदोलन सुरू केलंय असं कॉम्रेड गिरीश फोंडे आणि अनिल चव्हाण यांनी सांगितलं. तर शासनाच्या मनमानी विरोधात शक्तीपीठ महामार्ग संघर्ष समिती उभी ठाकली असून शेतकऱ्यांची एकी आता शासनाला झुकवेल असा विश्वास कॉम्रेड भारत पाटणकर यांनी व्यक्त केला. शंभर टक्के शेतकऱ्यांनी विरोध केला तर शासनाला हा प्रकल्प मागे घ्यावाच लागेल अशी कायदेशीर तरतूद असल्याचं पाटणकर यांनी सांगितलं.
तो काहीतरी हा मार्ग सोडवणार आहे अशी काहीच परिस्थिती नाही. हा मार्ग याचा अर्थ या देशातल्या अदानीपासून, अंबानीपासून, मित्तलपासून ते किर्लोस्कर, अमुक तमुक जे कोण असतील, टाटा वगैरे, या सगळ्यांना वेगवेगळे उद्योग त्याच्या बाजूला काढायचे. या मार्गावर फक्त थांबणार नाही, मार्गाच्या बाजूचं सुद्धा ते घेतलं जाईल. ह्या तऱ्हेनं उद्ध्वस्त शेती करणं आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणं देशातल्या, यासाठीच हे उपक्रम या सरकारनं आणलेले आहेत. आणि आम्ही हा असा एक लढा हा सातारा जिल्ह्यामध्ये जो आहे तो केलेला आहे. त्यामध्ये एकेका गावानं असं सांगितलं की आमच्या एकाचीही जमीन द्यायला तयारी नाही आणि त्यामुळं तो प्रकल्प थांबवून धरलेला आहे. तो बेकायदा होईल असं त्यामुळं तो प्रकल्प थांबवून धरलेला आहे. आणि इथंसुद्धा असं होऊ शकतं.
शेतकऱ्यांना भूमिहीन करून ठराविक उद्योगपतींचा फायदा करण्यासाठी सुरू असलेला महामार्ग म्हणजे एक षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र शेतकरी यशस्वी होऊ देणार नाहीत. मुळात या महामार्गाची गरजच नाही असं मत माजी आमदार संपतबापू पवार पाटील यांनी व्यक्त केलं.
ही जी आज Kolhapur आमध्ये परिषद भरते या सगळ्यांना मला विनंती करायची आहे की कुठलं राजकारण, पक्ष, नेते मंडळी हे सगळं बाजूला ठेवा, पण शेतीवर जगणाऱ्या कष्टकरी माणसांच्या करता एकदा असं आपण शक्ती ताकद उभा करायला पाहिजे की सरकाराकडं सरकारला करत प्रत्येक गोष्ट करत असताना जरब बसली पाहिजे. अशी जरब बसवणारी चळवळ आणि आंदोलन भविष्यकाळामध्ये या शेतीकरता तुम्हाला मला केली तरच गरीब माणसाचं काहीतरी बरं आहे, असं माझ्यासारखा कार्यक्रम.
राज्यातील बारा जिल्ह्यांमधून तर Kolhapur जिल्ह्यातील एकोणसाठ गावांमधून जाणाऱ्या महामार्गामुळं अनेक शेतकरी भूमिहीन होऊन देशोधडीला लागतील. त्यामुळं महामार्गासाठी एक इंचही जमीन देणार नाही अशी घोषणा किसान सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट हिरालाल परदेशी यांनी केली. तर या महामार्गामुळं पूर परिस्थिती वाढणार असून सर्वसामान्य जनतेनंही या महामार्गाला विरोध करावा असं आवाहन राजू शेट्टी यांनी केलं. संजय बाबा घाडगे, महादेव धनवडे, विक्रांत पाटील यांनीही प्रस्तावित महामार्गाला कडाडून विरोध केला. गोवा ते नागपूर शक्तीपीठ महामार्गासाठी एक इंचही जमीन देणार नाही. राज्यातील यापूर्वी केलेल्या रस्त्यांच्या स्थितीबाबत महाराष्ट्र शासनानं श्वेतपत्रिका काढावी. राजर्षी शाहू महाराजांनी शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी धोरण राबवलं, मात्र सध्याचं शासन शेतकऱ्यांचं शोषण करतंय. शक्तीपीठ महामार्गाऐवजी गोवा ते नागपूर जलदगती वंदे भारत रेल्वे सुरू करावी असे चार ठराव आजच्या मेळाव्यात एकमतानं मंजूर करण्यात आले. यावेळी कॉम्रेड नामदेव पाटील, प्रकाश पाटील, अमरीश घाडगे, सुधाकर पाटील, भगवान पाटील, प्रसाद खोबरे, संभाजी पाटील, प्रशांत आंबी, आकाश भास्कर, शिवाजी कांबळे, बबलू वडणगेकर, मल्हारी पाटील, के डी पाटील यांच्यासह बारा जिल्ह्यातील शेतकरी उपस्थित होते.